ए डिप्टीला इथे.
म्हणजे मी उडू रे.
काय करायचा?
हे पाव आतून घे.
हा बघ राजा.
राजा का राजा? राजा होता.
अहो माझा त्याला काढ, राजला काढ. हे मनीष.
राजा गेला उडत.
गावला तर मनीषला गावची.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजले असेल आणि व्हिडिओ बघून तुम्हाला तुमच्या बालपणाची नक्की आठवण येईल. आम्ही कसं गावी असल्यावरती आणि लहानपणी कोणाच्या तरी एकाच्या घरात जायचं आणि सगळेजण गोट्याने खेळायचे आणि ती अजून पण खेळतात आमच्या इकडं. पोरं सगळी शाळेतून सुटली 5 वाजल्याच्या नंतर सगळे एकत्र येतात आणि गोट्यांचा डाव सुरू. आता पण माझ्या मागे तिकडे बाबा गोट्याने खेळतात आहे. हे आमच्या वरतीच होते, वाडीत नव्हते, इथे पावकिलाच्या इथंच होते. म्हटलं एक व्हिडिओ बनवूया छोटेसे, गावाकडची तुम्हाला आठवण करून देतो एक लहानपणीची. आणि पोरांच्या शिव्या जास्त असतील त्या शिव्या इग्नोर करा. बदाम जास्त शिव्या देतो.
ए मुन्ना
टाकून रे तात्या काय
राजा
राजा बनी.
पलतात आहे नुसते, पलतात आहे. हा हा टेमकवतो आहे.
पाव बारक्या.
नाही टेमकाला आता गावला गावला. वैताग गेला. हा जाम शिव्या देतो, बेकार आहे हा, बेकार बेकार शिव्या देतो. हा बघ, हा पण आलाय. हे तुझं नाव काय रे? हा सार्थक आला, सार्थक. हा हा बेकार आहे, याच्या बॉडीवर जाऊ नका, टेमकवतो सगळ्यांना. हाडाची काढा
अरे बैठला बैठला.
दणकवत होतो.
सार्थकचा आहे बाय, फुल टाक जरासा.
गलीवर कोण आहे?
नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत.
हा टेमकवला.
चालला नाही.
ते सोलती सोलती
मार, मारा, परत मार.
सोलती सोलती.
मीच आहे.
गल भरेल तेव्हा.
नेला.
तडा तडा.
मग काय करणार होतं?
अरे हा राजा होता ना तू?
मी रंडी यार, कोणता लेप काढला होता?
राजा राजा दिवसभर.
पलतोय दादू, दादू पलतोय.
उद्या रे, दुपारी खेळा.
हो, उद्या
सकाळी आमची.
बाबा ना संपला.
काढला आणि आता काय करणार लांब आहे.
काय?
नाही जाणार.
हा, ठेमकावतो आता.
नाही रे, मी गाव
दादा किती गेल?
चौकाच केल मला खाली जाशील.
टाटा दे नंतर.
बाबा आला चढ.
आता लेमच येत नाही.
हा कोण राजा आहे?
आम्ही कुठे पण खेळू शकतो, राजा आहे.
काय मेला.
गलीवर, गलीवर.
भरले.
नाही, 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 नशीब. वाटलं मी रंडी झालो.
खेला?
मी खेळलो. एकाचा कोणता तरी लिमाला तर गावलीच सगळे.
राजा
हा बघ.
ए राज, गोटा उचलून का ठेवतो मग याला?
उसायला.
भावांचे भांडणं आहेत.
तसं नाही, उचलून ठेवतो.
याला कोण टेमकावला?
पावनी जरा मारला.
मला मी कधी आलो?
हा, ये ये. भरली भरली.
आता गेला कोणता?
मी हरलो.
हा, परत परत.
भरले भरले. आता नाही येत, आता नाही येत. गावला गावला कोणाला?
हा कोण रुकून ठेवला?
गावला कोणाला?
ए, कोण हा? रुकून काय ठेवतो?
काय बोला माहिती काय? मी आहे, काय करणार आहे?
मार तांदूळ मार.
हे तडाय.
हा, बास एवढा.
अरे ते सार्थक आहे आता मी
हा, याला हा मधला सार्थक.
नाही.
नाही ऋतिक मला.
गेला एक गेला.
त्याला ठेवला.
कोणता? सार्थक राहिला.
ए, असं नको जाणू.
एवढाला.
अजून मगाशी यायचं तसं आम्ही राजू होतो दोन्ही. नाही काय तर
काय नाही, याची नाही भरत.
परत गलीवर आला.
याची नाही भरत.
साफ करायला परत आला.
त्याला माहित आहे याची नाही भरत.
काय ना तिथे? अरे घरासाठी.
हा पण ताणतोय गावला. नाही, पाण्याखाली गेला. याची नाही भरत.
राजा पांडे तू.
मारला.
पोरा त्या मार.
ताण ताण.
चल.
हा बघ, हा बघ गावला. ताण ताण, याला पण ताण. ताण.
बोरिवली बोरिवली.
चल.
खाली तर नव्हता तरी.
खाली म्हणून अडकवलं नाही.
स्वतःच उघड्या केल्या त्या.
धमकावला ना त्यांना.
अडकव, वाटा.
कोण आता?
वाटा.
साराच खेळ.
मी याला एकालाच घेऊन
कोण हा?
हा, तू राजा आहेस मग?
मेरा कोण नाही.
बे, मी याला आता ना, आता ते नाही येत.
आता तांदूळ मार.
अरे गोटा सरतो.
जा.
आता गावला.
दादू गोट्याची तू उभा राहतो साला.
कुठं आहे?
बेगा आबा पाठी.
तुला देतो आता.
बाय.
बाहेर सांगितलं सुलतीचा म्हणून.
चल जासोल ती.
बाई गेला. कोणी गेला?
मला लेंब बिंब येईल.
तू.
गलीवर या.
आल्यापासून
राज, अरे लावडे साईडला आहे तुझ्या आईच्या गावात.
राजेश पोरा.
तडा कोणाचा?
ए डिप्टीला इथे.
दे ना लिफ्टी लाव होय.
मला काय फायदा?
मध्ये मी उडू रे.
किती पण दोन दोन.
रंडी.
मी आला.
काय करायचा? हे पाव आतून घे.
हा बघ राजा.
राजा का राजा? राजा होता.
धरतो.
गेला.
अहो माझा काढ.
त्याला काढ, राजला काढ. हे मनीष.
राजा गेला उडत.
गावला तर मनीषला गावशी.
बाय. गल भरली.
हा, हे सोलती आहे, सोलती आहे, हे सोलती आहे.
सार्थक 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 गावला.
का ताणणार ताणणार तोरा.
हा बघ, हा राजा आहे.
ये पुढे झालं पोरा, खाली जा.
कोण नाही अडकला.
राज.
हा, ये तू ये आता इकडं. तू ये लेम काढ. हा, आता इथं मार.
हो हो हो.
रावला आता ये परत.
बाय. थांब, सोलती आहे इकडे.
कसा उलटा कसा येऊ?
आता जवळ मार, थोडासा साईडला मार.
वरतून मार आणि पाठी ये. मी आला.
माग टाटा टाटा भेटला. जा गलीवर जा.
मी आला.
माझा काढ परत, माझा काढ. नाही, विवेकचा काढ.
नको पुढं हाय.
विवेकचा काढ हलूस.
दादूचा काढ.
हालून सोड.
मी रंडे आहे.
ए गलीवर.
बस आहे रे.
कोणा तरी गावशी इकडे.
काय सांगणार आहे तुम्ही तुझ्यावर.
बा, हा का नाही गाडी? हा, मेला.
नेला ना त्याला.
ऋतिक नेला ना तुला. पुढं पुढं पुढं.
बाई, इकडे इकडे बायल्या.
इथं पण अलुवड्याची पानं बघा किती आहेत. मागची बाजू आम्ही आता पत्र्यावर, सॉरी, नळ्यावरती ना कागद टाकलेला आहे इकडं. आणि सगळ्यांच्या घरी आहे ना बघा असा पावसातून मंडप बांधतात.
गडबडी जायची नाही. नाही, इथं का अडकवतो? हा, वो.
संध्याकाळचे वाजले तर 6 आणि वातावरण बघा. आणि आमच्याकडे संध्याकाळी 6 वाजले ना की बा शेणीची धुरी असते. हे बघा, गावी बहुतेक जणांकडे बघितलं ना अशी शेणीची धुरी मच्छरसाठी. हे बघ, धुरी धुरी लावण्या बहुतेक जणांच्या लावून झाल्यात. काही जणांच्या असतील पण अजून लावण्या लावायच्या. त्यामुळे गावकडची जी मजा आहे ना, म्हणजे अशी खेळायची, पोरांसोबत एकत्र राहायची, म्हणजे मोबाईल सोडून असं खेळले ना तर बरं वाटतं. कारण बहुतेकशा आता नेटवर्क काय सगळीकडेच आहे, जो तो आपला मोबाईलवरती PUBG, free fire पोरं पण खेळतात. पण जेव्हा सगळी पोरं एकत्र असतात ना तेव्हा मात्र धुमशान सगळं. तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला काय बोलवतो, छोटेच व्हिडिओ असतील पण तुम्हाला गावची आठवण करून देतील. बालपण कधीही परत न मिळणारं बालपण, ते जगलेले क्षण आहे ना अजून आठवतात. गोट्या खेळायला असू दे, पोहायला जायला असू दे पोरांसोबत, शनिवार रविवार असला किंवा संध्याकाळी लवकर शाळा सुटली तर डायरेक्ट खेळायला कोणाचं तरी खलं बघायचं, गळपडायचे, खेळायचं तिथं. आणि शिव्या पोरांच्या बघायलाच नको, वाडीत खेळायचं ना त्या पोरांना पेटलायचं पण, कारण खेळायच्या भांडणाने शिवाय जास्त. मित्रांनो, असेच गावाकडचे व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करूया आपले. कारण एक स्वप्न आहे, सगळ्यांचेच असतं स्वप्न काही ना काही. माझं पण स्वप्न आहे सिल्वर प्ले बटन लवकरच भेटावं. मेहनत करत राहायचं, आपल्याला मेहनतीचं फळ नक्की भेटणार एक ना एक दिवस. तर मित्रांनो, गावाकडचे व्हिडिओ बघत राहा आणि छोटे जे असतील पण गावाची आठवण करून देतील तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कळवा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो, टाटा, बाय बाय.